विद्यार्थ्यांनो, बुद्धिमत्तेचा आणखीन एक प्रश्न आपण बघू. कशा प्रकारचा प्रश्न असतो तो? काळा कावळा आकाशात उडाला हे वाक्य त्यांनी दिलेलं आहे. काळा कावळा आकाशात उडाला या वाक्यात त्यांनी काय विचारलेलं आहे? आकारांत. आकारांत म्हणजे काना असलेला, काना असलेले अक्षर त्यांनी किती अक्षर आहेत ते त्यांनी विचारलेले आहेत. मग किती अक्षर आहेत बघा बरं काना असलेले ह्याच्यामध्ये सांगा कोणते कोणते अक्षर आहेत? का, ळा, ळला काना ळा, पुन्हा का, नंतर व आहे का? नाही, वला काना नाहीये, मग पुन्हा ळा आहे आणि त्याच्यानंतर आ, शाबास, पुन्हा का आलेला आहे, शा आहे, दा आहे आणि शेवटचा ला. किती झालेत रे?
1 2 3 4 5 6 7 8 9.
9 झाले. मग किती नंबरचा पर्याय असू शकतो? 1 नंबरचा, हा 9. म्हणून तुम्ही किती नंबरला गोल करणार उत्तर पत्रिकेमध्ये? 9 ला. समजलं?